नमस्कार. आता माझ्यासमोर बसलेले आहेत एक आमचे आदरणीय गुरुवर्य सूर्यकांत गौतम सोनावणे. खरं तर बारामती इथं मी आलेलो आहे आणि या बारामतीमध्ये एक शिक्षक म्हणून काम केलेले, पण लोककलेविषयीचं खूप आस्था आणि ओढ असणारं हे व्यक्तिमत्व मला नुकतंच भेटलेलं आहे. आणि जुन्या लोककलावंतांच्या विषयी, tamasha कलावंतांची त्यांच्याकडे भरपूर खजिना आहे. खरं तर ती ओढ आहे. राजेंद्र मोरे सर यांच्या चिरंजीवाच्या लग्नासाठी आम्ही दोघेही आल्यानंतर आमची भेट एकंदरीत झालेली आहे. तर सूर्यकांत सर नमस्ते.
नमस्कार सर, नमस्कार.
तुमचा मनमोकळा स्वभाव आणि तुमचं असणारं लोककलेविषयीची आस्था हे प्राथमिक चर्चेमध्ये मला सहज लक्षात आलं.
नमस्कार.
मला फक्त एक सांगा की तुम्ही एक शिक्षक म्हणून सेवानिवृत्त झालाय आणि आत्ता तुम्ही एका संस्थेमध्ये सचिव म्हणून काम करताय, त्याची माहिती नंतर तुम्ही सांगाच, पण लोककलेचं आणि तुमचं काय जवळचं नातं आहे?
हो, बरोबर. बरोबर. मी नोकरीला लागण्याच्या पूर्वी डीएड झालो होतो.
हां,
डीएड होण्याच्या अगोदर तुकाराम खेडकरसह पांडुरंग मुळे मांजरवाडीकर या लोकनाट्य तमाशामध्ये केवळ उपजीविकेचं साधन नसल्यामुळं, केवळ कलेची आवड असल्यामुळं मी त्या तमाशात भरती झालो.
किती साल?
ते साल होते 1974 ते 76 या दरम्यान.
हम्म,
आणि आप्पांच्या तमाशात असताना छोटी मोठी कामं करायची. त्यावेळेला 2 रुपये शिधा मिळायचा. आणि मी तरुण असल्यामुळं त्या तमाशातले नामवंत कलाकार जगन्नाथ शिंगवीकर, विश्वासराव नांदुळकर हे दोघंजणी माझ्यावर खूप मला प्रेम करायचे, माझ्यावर लक्ष ठेवायचे आणि सगळ्या गोष्टी मला समजून सांगायच्या.
हम्म,
एका वेळेला त्यांनी त्या काळातला तुकाराम खेडकरचा tamasha होता कराडची कुऱ्हाड, यामध्ये साहेबराव गावकरी नेते ते काम करायचे.
हां.
मला त्या कोर्टातली एक छोटीशी एक 10 मिनिटाची भूमिका जजची काम मला त्यांनी दिलं होतं आणि ते मी आवडीनं केलं. आप्पांच्या तमाशात असतानाच मला नोकरीचा कॉल आला. त्या काळात आप्पांनी मला सांगितलं की सोनवणे, तुम्ही पहिले नोकरी बघा. त्या काळात 2 रुपये शिधा असणारा त्यांनी मला प्रवास खर्चासाठी 100 रुपयाची नोट दिली. हे वाक्य मी ऐकले की अजूनही माझ्या अंगावर संपूर्ण काटे उभे राहिलेत की त्या माणसाचं मन किती मोठं आहे.
किती शिक्षण होतं त्यावेळेला तुमचं? बरं.
त्यावेळेला मी 11वी होऊन 2 वर्षाचा कोर्स केलेला होता.
हां
म्हणजे थोडक्यात त्या काळातली 13वी त्याचा कोर्स केला होता.
हां.
आणि कोर्स केल्यामुळं मला इंटरव्ह्यूचा कॉल आला. आप्पांनी मला 100 रुपये दिले. मी पुण्याला जाऊन तो इंटरव्ह्यू दिली आणि परत आप्पांच्या तमाशामध्ये आलो. सीझन संपल्यानंतर घरी आलो तर मला डायरेक्ट जॉईन व्हायचा कॉलच आला. पहिली माझी नोकरी होती ती बीड जिल्हा, तालुका आष्टी, गावाचं नाव शेडाळा, त्याच्या शेजारी वृद्धेश्वर नावाचं एक मोठं तीर्थक्षेत्र, पवित्र क्षेत्र आहे. त्या शेजारी मी तिथं सर्व्हिसला लागलो.
माध्यमिक का प्राथमिक?
सुरुवातीला लागलो गव्हर्नमेंटच्या आश्रम स्कूलवर.
बर.
आश्रम स्कूलमध्ये असताना त्या परिसरामध्ये जर कुठं आप्पांचा tamasha आला तर मुद्दाम वेळ काढून सवडीनं त्या ठिकाणी जायचो. मला आठवण आहे चांगली की मढीला त्यांचा tamasha आला होता आणि आम्ही मढीला यात्रेला गेलो. आप्पांनी मला सांगितलं, सोनवणे ते तुमचं जुनं तुम्ही काम करता का? हो म्हणलं आप्पा माझं पाठ होतं. मग मला लगेच त्यांनी ते जजचे कपडे वगैरे दिले, थोडंसं मेकअप केलं आणि मी स्टेजवरती जजचं काम केलं कोर्टामध्ये. आणि त्यावेळेला बहुसंख्य माझ्या ओळखीचे, माझ्या नोकरीच्या परिसरातले लोक तिथं tamasha बघायला होते. त्यांना आश्चर्य वाटलं की सोनवणे सर स्टेजवर कशी आहेत. मग त्यांना मी सांगितलं की बाबा मला ह्या कलेची आवड आहे.
आवड आहे.
माझ्या आजोबाचे मेहुणे, माझे वडील, माझे मामा हे त्या काळामध्ये बारामतीला प्रत्येक आठवड्याला त्या काळातले नामांकित तमाशाची फळी यायची. त्यामध्ये विठाबाईचा tamasha असला तर 3-3 राहायचा. तुमचे
काळू काळूबाळू
विठाबाई, काळूबाळू, त्याच्यानंतर चंद्रकांत ढवळपुरीकर थिएटरला असायचे.
ढवळपुरी का?
वर्धन कडकर एक tamasha, त्यांचा tamasha यायचा.
हां, रामाकुमार वर्धनगडकर. हां.
त्या काळात खूप नामवंत तमाशे येत होते आणि मग आजोबाच्या बरोबर मी बघायला जायचो. झोप आली की आजोबाच्या मांडीवर झोपायचो. आजोबा tamasha बघितले की मला खांद्यावर घेऊन त्यांच्या डोक्यावर फेटा असायचा, त्या फेट्यावर मी झोपायचो. अशा अनेक जुन्या काळातले सगळे तमाशे, काळूबाळ असतील, बाकीचे तुकाराम खेडकर असतील, सगळे तमाशे मी पाहिले. त्यामुळे ती लहानपणापासून आवड निर्माण झाली. आणि नोकरी नसल्यामुळे आप्पांच्या फडामध्ये मी केवळ 2 रुपये शिद्यावर जायचो. आणि मला अभिमान वाटतो या कलेचा की ती जिवंत कला आहे, मातीतली कला आहे.
हम्म. हम्म.
त्यानंतर नोकरी संपल्यानंतर नोकरीला असतानाच काही काळ मी भोर तालुक्यातील वेळवण गावाला आश्रमशाळेत सर्व्हिसला होतो. त्या गावामध्ये कांबळे नावाचे 13 जण कलाकार एकाच घरातले अतिशय तालासुराचे पक्के असणारे कलाकार होते.
हां.
त्या कलाकाराचा tamasha मी झाडाखालचा tamasha पाहिला आणि मला त्यांची ओढ निर्माण झाली. त्यामुळे त्यांची माझी मैत्री झाली. त्यांच्या घरात जायचो मी, त्यांच्या लग्न कार्याला, त्यांच्या विधीला, सगळ्या कार्याला मला बोलवायची. मी मनमोकळेप्रमाणे त्यांचा माझ्यावर एवढा विश्वास होता की त्यांच्या चुलीपर्यंत जाऊन मी बसायचो.
हां.
इतकं त्यांचं आमचं नातं झालं. सगळ्या सुखदुःखाच्या कार्यक्रमाला आम्ही त्यांच्याकडे जायचो. आणि त्यानंतर मी विचार केला की एवढे मोठे कलावंत आहेत, पण हे झाडाखालचा tamasha करतात, याच्याऐवजी यांना जर आपण तंबूची बारी काढून दिली, बाहेर नेलं तर काय होईल? मग असा आमचा विचारविनिमय झाला. विचारातून ठरलं की त्यांनी त्या काळात बॅक फॉरवर्ड म्हणून कुठली तरी गाडी होती, गाडी ती विकत घेतली 13,000ची. आणि एका गाडीमध्ये ट्रकवर तो tamasha महाड भागात, कोकण भागामध्ये फिरायचा. त्यांच्याबरोबर मी सुद्धा 2-2 महिने रजा टाकून जायचो. त्यांना आवड राहायची त्यांच्याबरोबर त्यांच्या तंबूत राहणं, त्यांच्या रावटीमध्ये बसणं, त्यांच्या शेजारी काय असेल ते अन्नपदार्थ आवडीनं खाणं, याच्यामुळं मला ते फार भावायचं.
आणि माझी आवड होती, मला त्यात आनंद मिळायचा आणि ज्या गोष्टीत मला आनंद मिळतो ती गोष्ट आपण करतो, त्यामध्ये स्वानंद असतो.
सर हो सर, खूप सुंदर तुमचा लोककलेचा संपर्क किंवा नोकरी लागल्यानंतर सुद्धा तुम्ही tamasha कलेशी बांधला गेला, हे सगळं खरं आहे.
हो.
हे सगळं तुम्ही अगदी प्रामाणिकपणे निष्ठेने सांगताय. मला सांगा की ते शिंगवेकर जे म्हणताय तुम्ही, गंगा शिंगवेकर, हा सोंगाडे, यांच्याविषयी तुम्ही काहीतरी वाई भोर परिसरातल्या त्या कलावंताविषयी मोठे पण सांगत होता.
जगन्नाथ शिंगवेकर सोंगाडे, तो कलावंत अतिशय हजरजबाबी, मुत्सद्दी होते आणि थोडक्यात बोलायचे. ते त्यांचा चेहरा असा निसर्गाने दिलेला होता की ते स्टेजवर आले पडद्यातनं डोकं जरी बाहेर काढत लोक खळखळून असायचे. त्यांचे जी सांधे असायची, त्यांचे जे विनोद असायचे, त्या त्या परिस्थितीशी निगडीत असायचे. विनोद सादर करण्याची त्यांची जी कला होती ती अप्रतिम होती. अनेक सोंगाडे पाहिले, पण जगन्नाथ शिंगवेकरांचा जे सांधा असेल त्या सांधा ज्या ज्यावेळेस सांधा असेल त्यावेळेस मी पब्लिकमध्ये जाऊन बसायचो. इतकं त्या माणसाचे सांधे भारी असायचे.
हो.
त्यांच्या जोडीला विश्वासराव नांदोळकर असायचे आणि साहेबराव नांदोळकर हिरोचे किंवा व्हिलनचं काम करायचे, शाहीर नांदोळकर.
हां. शाहीरच असेल. हां.
त्यात मग बरेचसे लोक, दगडूबाई होते, वसंतराव सरीकर होते, जगन्नाथ शिंगवेकर होते, त्याच्यानंतर माधवराव गायकवाड होते.
हं.
अनेक कलावंत त्या आप्पांच्या पार्टीमध्ये. आणि जेवणाखाण्याची सोय चांगली असायची. रामचंद्र वाडेकर त्यांचा भाचा असायचा, तो नेहमी धार्मिक वगनाट्यामध्ये कृष्णाची भूमिका करायचा.
हां.
इतर ठिकाणी फक्त रायगडच्या राणीमध्ये तो राजारामाची भूमिका करायचा. आणि असं हे अनेक दिवस मी तमाशामध्ये काढले. नंतर मला नोकरी लागली, त्यामुळं तमाशाचा छंद अजूनही माझा संपला नाही. आसपास कुठं जवळपास तमाशे कोणाचे आले तर मी बघायला जातो. त्यात त्या त्या त्यात नांदोळकराचे तमाशाची जी पार्टी आहे ती या भागामध्ये बऱ्याच वेळा येते.
हं.
त्यावेळेला मी त्यांचे तमाशे बघायला जातो. त्यांचा मालक वसंतराव आहे, त्यांचे सगळे गायक सोंगाडे सगळे माझ्या विद्यार्थ्यासारखे आहेत आणि मला गेले की सर म्हणून माझ्या पाया पडतात. मला अभिमान वाटतो त्यांचा की ते मान सन्मान देतात.
हो.
आणि डॉक्टर tamasha कलेचे अभ्यासक चंद्र मोरे हे 1988 सालचे माझे विद्यार्थी आहेत.
हो.
आज त्यांच्याच मुलाच्या लग्नाला मी आलो आहे. त्या ठिकाणी आल्यानंतर बेल्हे परिसरातली तमाशातली नामवंत मंडळी मला भेटली.
सर सर खूप तुम्ही अगदी छानपैकी काही माहिती तुम्ही एकंदरीत सांगताय. तुम्हाला खूप खूप म्हणजे खरं तर लोककलेविषयीची आस्था त्याच्याविषयी तर आहेच. मला आपल्याशी बोलायचं आहे आणि खरोखर आपल्याशी आणखी संवाद साधायचा आहे, पण तोपर्यंत आपण थोडंसं विश्रांती घेऊया.
बोला की.